रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तासगावकर शुगर्सच्या काळातील थकीत एफ आर पी अथर्वकडून जमा, शासनामार्फत पडताळणी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा. चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची यावर्षीची दिवाळी आनंदमय होणार आहे. तासगाव शुगर्सच्या काळातील दीर्घकाळ प्रलंबित राहिलेले एफ आर पी रक्कम अखेर अथर्व दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड मार्फत पडताळणी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. या रकमेच्या थकबाकीमुळे अनेक शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षापासून आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. परंतु अथर्व कंपनीने घेतलेल्या सकारात्मक आणि शेतकरी हिताच्या निर्णयामुळे आज हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
दोन हजार एकोणीस साली अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांनी हा कारखाना लीजवर घेतल्यानंतर दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना नव्या व्यवस्थापनाखाली पुन्हा कार्यान्वित करण्यात आला. कारखान्याची आर्थिक पुनर्बांधणी सुरू असतानाच एन सी डी सी कंपनीकडून कारखान्याच्या विक्रीसाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या प्रक्रियेने सभासद शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती. कारखाना विक्री झाल्यास शेतकऱ्यांची मालकी संपुष्टात येईल या भीतीमुळे अनेकांनी आंदोलनही केलं होतं. या परिस्थितीत अथर्व कंपनीने शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी अपील न्यायालयात दाद मागितली होती. दीर्घ न्यायालयीन प्रक्रियेनंतर अथर्व कंपनीला अखेर यश मिळालं आणि एन सी डी सी बँकेची विक्री प्रक्रिया न्यायालयाने रद्द ठरवली. न्यायालयीन लढाईत यश मिळाल्यानंतर अथर्व कंपनीने लगेचच थकीत एफ आर पी पडताळणी प्रक्रिया पुन्हा सुरू केली. या प्रक्रियेत सर्व शेतकऱ्यांच्या नोंदीची तपासणी करून पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली. त्या अनुषंगाने आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एफ आर पीची थकीत रक्कम जमा करण्यात आली आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांची पडताळणी देखील सुरू असून लवकरात लवकर त्यांना देखील देयके दिली जातील असं अथर्व कंपनीच्या व्यवस्थापनाकडून कळवण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.